नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तेरा जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. किती? दहा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्याची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या फ्रीमध्ये सर्व पी डी एफ मिळून जातील. ठीक आहे, तर चला सुरू करूयात. पहिला प्रश्न, अपंग विद्यार्थ्यांसाठी पूर्व भारतातील पहिले विद्यापीठ कोठे स्थापन केले जाईल? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी, झारखंडमध्ये. कोठे? झारखंडमध्ये. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. अपंग विद्यार्थ्यांसाठी पूर्व भारतातील पहिले विद्यापीठ रांची येथे स्थापन केले जाईल. पुढील पॉईंट आहे, शिक्षण मंत्री चंपाई सोरेन यांनी शैक्षणिक पायाभूत सुविधा सुधारण्याचे निर्देश दिले आणि जमशेदपूर येथील पंडित रघुनाथ मुर्मू यांनी आदिवासी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा घेतला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, हा एक प्रस्ताव आहे ज्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रमाची फी समाविष्ट केली जाईल आणि गुणवंत अनाथ आणि अपंग विद्यार्थ्यांना आर्थिक मदत दिली जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आता झारखंडचा प्रश्न आलाय म्हटल्यावर झारखंडची माहिती पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर तेथील मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. लक्षात ठेवा, हेमंत सोरेन. आणि तेथील राजधानी आहे रांची. रांची येथे दिलेली आहे. आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. कोण? C P Radhakrishnan. आणि तेथील राष्ट्रीय उद्याने पाहून घेऊयात आपण. बेतला राष्ट्रीय उद्यान भारत. लक्षात ठेवा, बेतला राष्ट्रीय उद्यान. आणि यानंतर झारखंडच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. दोन तीन प्रश्न आहेत फक्त. तर भारतातील सर्वात मोठे उच्च न्यायालय कोठे आहे? तर झारखंडमध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, कोळसा मंत्रालयाने ईस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडच्या माध्यमातून झारखंडमधील जामतारा येथील कास्टा कोळसा ब्लॉकमध्ये भूमिगत कोळसा गॅसिफिकेशन you C जी साठी भारतातील पहिला पथदर्शी प्रकल्प सुरू केला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. चला तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दुसरा, नुकतेच आंबा महोत्सव दोन हजार चोवीस चे उद्घाटन कोठे झाले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, उत्तर प्रदेशमध्ये. कोठे? उत्तर प्रदेशमध्ये. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अवध शिल्पग्राम येथे उत्तर प्रदेश आंबा महोत्सव दोन हजार चोवीस चे उद्घाटन केले. कोणी? मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी, ज्यामध्ये पंधरा टन आंबा जपानला पाठवण्यात आला. पुढील पॉईंट आहे, महोत्सवात आंब्याच्या सातशेहून अधिक जाती प्रदर्शित करण्यात आल्या, ज्यांची जागतिक बाजारपेठेत प्रवेश करण्यासाठी उत्पादक आणि निर्यातदारांमध्ये चर्चा करण्यात आली आहे. पुढील पॉईंट पाहून घेऊयात. उत्तर प्रदेशने जपान आणि मलेशियाला चाळीस टन आंब्याची निर्यात करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, ज्यात दशेरी, लंगडा आणि चौसा या जातीचा समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
तर उत्तर प्रदेशवर प्रश्न आलाय म्हटल्यावर उत्तर प्रदेशची माहिती पाहून घेऊयात आपण. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. लक्षात ठेवा मित्रांनो, लखनौ या ठिकाणी दिलेली आहे. आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ आणि तेथील राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. कोण? आनंदीबेन पटेल. आणि उत्तर प्रदेशचे राष्ट्रीय उद्यान पण पाहून घेऊयात आपण. दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि उत्तर प्रदेशचा राष्ट्रीय प्राणी आहे बारासिंगा. लक्षात ठेवा बारासिंगा. आणि राज्य पक्षी आहे सारस. आणि उत्तर प्रदेशमधले लोकसभाच्या सीट आहेत ऐंशी आणि राज्यसभाच्या सीट आहेत एकतीस. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तर आता उत्तर प्रदेशवर शॉर्टमध्ये आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात. उत्तर प्रदेशात सारस पक्षाची संख्या एकोणीस हजार नऊशे अठरा झाली आहे. किती? एकोणीस हजार नऊशे अठरा. तर मनोज कुमार सिंग यांची उत्तर प्रदेशच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? मनोज कुमार सिंग यांची. टाटा पॉवर सोलर सिस्टम लिमिटेडने उत्तर प्रदेशमध्ये घर घर सौर उपक्रम सुरू केला आहे. पुढील पॉईंट आहे, उत्तर प्रदेशातील पहिले सोलर सिटी अयोध्येत बांधण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो. तर पुढील पॉईंट आहे, देशातील पहिले गाय अभयारण्य उत्तर प्रदेशामध्ये बांधले जाईल. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, पी एम मित्र पार्क कोठे सुरू होईल? तर याचे योग्य उत्तर राहील लखनौ आणि हरडोईमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट राहील, राणीपूर हे देशातील त्रेपन्नवे व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेशमध्ये. पुढील पॉईंट आहे, केंद्र सरकारने तेराही हत्ती अभयारण्य कोणत्या राज्यात मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेशमध्ये. पुढील पॉईंट आहे, चोवीस जानेवारी रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो? तर योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेशमध्ये. आणि स्थापना दिवस आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. लक्षात ठेवा, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढील पॉईंट आहे, कोणत्या राज्यातील शहरात माकडांसाठी समर्पित बंदरवन बांधण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील उत्तर प्रदेश लखनौमध्ये. कोठे? लखनौमध्ये. तर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे तिसरा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार स्थलांतरितांसाठी सर्वात परवडणारे ठिकाण कोणते म्हणून उदयास आले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी व्हिएतनाम. लक्षात ठेवा, ऑप्शन बी व्हिएतनाम. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. इंटरनॅशनलच्या अलीकडील अहवालास पर्सनल फायनान्स इंडेक्स श्रेणीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये स्थलांतरितांसाठी सर्वात परवडणाऱ्या देशाची नावे जाहीर केली आहेत. पुढील पॉईंट आहे, व्हिएतनामला सलग तिसऱ्या वर्षी स्थलांतरितांसाठी सर्वात परवडणारे गंतव्यस्थान म्हणून गौरवण्यात आले आहे. तर पुढील पॉईंट आहे, टॉप दहा देश पाहूयात आपण. एक आहे Vietnam, Colombia, Indonesia, Panama, Philippines, Bharat, Mexico, Thailand, Brazil आणि चीन. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि टॉप दहा देशांपैकी सहा देश आशियातील आहेत. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, टॉप दहा देशांपैकी सहा देश आशियामधील आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा.
प्रश्न आहे चौथा, बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी परिषद कोठे सुरू झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा, ऑप्शन ए दिल्लीमध्ये. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी परिषद अकरा जुलै दोन हजार चोवीस पासून नवी दिल्ली येथे सुरू झाली आहे. केव्हापासून? अकरा जुलै दोन हजार चोवीस पासून. आणि पुढील पॉईंट आहे, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांचे या कार्यक्रमात आयोजन केले होते. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, बिमस्टेकची आपण स्थापना पाहून घेऊयात. स्थापना आहे सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आणि मुख्यालय आहे ढाका बांगलादेशमध्ये. लक्षात ठेवा, मुख्यालय कोठे आहे? ढाका बांगलादेशमध्ये. आणि त्याचे अध्यक्ष आहेत इंद्राणी पांडे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे पाचवा, भारतीय हवाई दल एक्सरसाइज पिच ब्लॅक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशात सहभागी होईल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. भारतीय हवाई दल ऑस्ट्रेलियातील व्यायाम पिच ब्लॅक दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होणार आहे. तर द्विवर्षीय बहुराष्ट्रीय सराव बारा जुलै ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केला जाईल. पुढील पॉईंट राहील, पिच ब्लॅकच्या त्रेचाळीस वर्षाच्या उद्घाटन एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील इतिहासातील ही आवृत्ती सर्वात मोठी असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ही आवृत्ती सर्वात मोठी असणार आहे, ज्यामध्ये वीस देशांचा सहभाग, एकशे चाळीसहून अधिक विमाने आणि विविध हवाई दलातील चार हजार चारशे लष्करी कर्मचारी सहभागी होणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो पॉईंट्स. तर आता भारतीय हवाई दल याचे मुख्यालय पाहून घेऊयात. नवी दिल्लीमध्ये स्थापना झालेली आहे आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस मध्ये आणि अध्यक्ष आहेत विवेक राम चौधरी. कोण? विवेक राम चौधरी. पुढील प्रश्न आहे सहावा, दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीसाठी न्यूज ब्रॉडकास्टर आणि digital association N B D एचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रजत शर्मा. कोणाची? ऑप्शन बी रजत शर्मा यांची. तर याची आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. त्या अगोदर सर्वात पहिल्यांदा आपण एन बी डी ए म्हणजे काय हे पाहून घेऊयात. एन बी डी ए म्हणजे news broadcaster and digital association. लक्षात ठेवा मित्रांनो, लॉंग फॉर्म. तर याची माहिती पाहून घेऊयात. इंडिया टीव्हीचे अध्यक्ष रजत शर्मा यांची दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आणखी एक टर्मसाठी न्यूज ब्रॉडकास्टर अँड डिजिटल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. तर एन बी डी ए ही भारतातील न्यूज ब्रॉडकास्टर आणि डिजिटल मीडियाची सर्वात मोठी संघटना आहे, जी जवळजवळ सर्व प्रमुख न्यूज नेटवर्क कव्हर करते. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे सातवा, आर्मी हॉस्पिटलचे कमांडंट संशोधन आणि संदर्भ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शंकर नारायण. कोणाची? शंकर नारायण यांची. यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. लेफ्टनंट जनरल शंकर नारायण यांनी कमांडंट आर्मी हॉस्पिटल संशोधन आणि संदर्भ म्हणून नियुक्ती स्वीकारलेली आहे. दिल्लीतील army hospital R and R हे सशस्त्र दल वैद्यकीय सेवांमधील सर्वात महत्त्वाच्या आरोग्य सुविधांपैकी एक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
हे विविध परिस्थितींसाठी देशभरातून संदर्भ प्रदान करते. ठीक आहे, तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे आठवा, वयाच्या सोळाव्या वर्षी युरोमध्ये गोल करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण बनला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी लामिन यामल. लक्षात ठेवा, लामिन यामल हा बनलेला आहे. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. स्पेनचा सोळा वर्षीय लामिन यामल युरोपमध्ये सर्वात तरुण गोल करणारा खेळाडू ठरलेला आहे. तर युरोपियन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसच्या उपांत्य फेरीत स्पेनसाठी लॅमिन यामलने शानदार गोल केला, ज्यामुळे नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी फ्रान्सवर दोन जसे एक असा विजय मिळालेला आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे नववा, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने डब्ल्यू I P O जारी केलेल्या अहवालानुसार जनरेटिव्ह ए आय नवकल्पनांमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सातवे. कितवे? सातवे स्थान. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. दोन हजार चौदा ते तेवीस पर्यंत एक हजार तीनशे पन्नास पेटंटसह जनरेटिव्ह ए आय नवकल्पनांमध्ये भारत पाचव्या क्रमांकावर आहे. पुढील पॉईंट आहे, अहवालानुसार चीन अडतीस हजार दोनशे दहा, अमेरिका सहा हजार दोनशे शहात्तर, कोरिया चार हजार एकशे पंचावन्न आणि जपान तीन हजार चारशे नऊ शीर्ष चार स्थानावर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हा अहवाल संयुक्त राष्ट्रसंघाच्या जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने प्रसिद्ध केला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे दहावा, आर बी आयच्या मते आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये भारताचा रोजगार वाढीचा दर किती असेल? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी सहा टक्के. किती? ऑप्शन सी सहा टक्के. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. Reserve bank of India R B I नुसार फायनान्शियल इयर दोन हजार तेवीस मधील तीन पॉईंट दोन टक्केच्या तुलनेत फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस मध्ये भारताची रोजगार वाढ तात्पुरती सहा टक्के झाली आहे. पुढील पॉईंट आहे, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारतात सुमारे चार पॉईंट सदुसष्ट कोटी नवीन नोकऱ्या निर्माण झाल्या, ज्यामुळे देशातील एकूण नोकरदारांची संख्या चौसष्ट पॉईंट तेहतीस कोटी झालेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर आपण दोन हजार चोवीस मधल्या प्रसिद्ध महिलांविषयी काही महत्त्वाचे प्रश्न पाहून घेऊयात. तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण होणार? तर याचे योग्य उत्तर राहील सुजाता सौनिक. लक्षात ठेवा मित्रांनो, सुजाता सौनिक. पुढील प्रश्न आहे, जुलै दोन हजार चोवीस मध्ये महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वात जलद दुहेरी शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर राहील शेफाली वर्मा. पुढील प्रश्न आहे, कसोटी सामन्यात दहा विकेट घेणारी दुसरी भारतीय महिला गोलंदाज कोण आहे? तर याचे योग्य उत्तर राहील स्नेह राणा.
पुढील प्रश्न आहे, जुलै दोन हजार चोवीस मध्ये ब्रिटनची पहिली अर्थमंत्री कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील रेचेल रिव्ह. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, जून दोन हजार चोवीस मध्ये भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील अनामिका बी राजीव. लक्षात ठेवा, अनामिका बी राजीव. पुढील पॉईंट आहे, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? याचे योग्य उत्तर राहील इगा स्वेटेक. लक्षात ठेवा, इगा स्वेटेक. पुढील प्रश्न आहे, भारताच्या महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो अन्नपूर्णा देवी. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीमधील प्रसिद्ध महिला या विषयावर मी खूप महत्त्वाचे काही पाच सहा प्रश्न काढले होते, ते तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष देऊयात. नरेंद्र मोदी एक्केचाळीस वर्षात कोणत्या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत? तर आता याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यावर ताबडतोब तो व्हिडिओ पाहून घ्या आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.